मुक्ताईनगरच्या धामणगाव फाट्यावर बस चालकाच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला आहे. एकंदरीत आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी मुक्ताईनगर तालुक्यातील धामणगाव फाट्यावर नेहमीप्रमाणे विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी बस मुक्ताईनगरवरून वडोदा जाणाऱ्या बसचा मोठा अपघात होता होता बचावला. यात बस चालकाच्या सतर्कतेमुळे हा अनर्थ टळला आहे. मुक्ताईनगरच्या धामणगाव फाट्यावर अनेक दिवसांपासून पुलाचे काम अपूर्ण अवस्थेत पडलेले आहे. या ठिकाणी वारंवार ग्रामस्थांच्या वतीने या पुलाच्या मागणीसाठी आंदोलन देखील करण्यात आले. मात्र संबंधित विभाग या बाबीकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे आज मोठा अनर्थ या ठिकाणी टळला आहे. एस टी बसच पुलाखाली पलटी होताना बचावली आहे. यात मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांसह प्रवासी होते. मात्र बस चालकाच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ या ठिकाणी टळला. स्थानिक धामणगाव येथील ग्रामस्थ यांनी तात्काळ या ठिकाणी धावून बस काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला आणि मोठा अनर्थ टळला. परिसरातील ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येने जमा झालेले होते. जे सी बीच्या सहाय्याने या ठिकाणी अडकून पडलेली बस काढण्यात आली.
वारंवार आम्ही ना पी डब्ल्यू डीला अर्ज करून सुद्धा ते प्रशासक दुर्लक्ष करत आहे, ठेकेदार पण दुर्लक्ष करत आहे. एक मोठं आंदोलन केला होता आम्ही एक सहा महिने आठ महिने अगोदर रस्ता जाम केला होता, तरी ठेकेदार हा काम अ, पूर्ण करत नाही आहे. आज पहा तुम्ही हे पाहू शकता की हे बसची दुर्घटना होता होता थोडक्यात वाचली आहे. याच्यात कमीत कमी पन्नास ते साठ शाळेचे मुलं होते. आज कधी हे दुर्घटना झाली असती तर कोणाला जबाब विचारला असता. आणि आमचं हेच म्हणणं आहे की हे ठेकेदारांना हे काम होत नसेल तर याला ब्लॅक लिस्टमध्ये टाकून नवीन टेंडर काढणं काढण्यात यावा आणि दुसऱ्या ठेकेदाराला काम दे- देण्यात यावा. शिवसेनेच्या वतीनं एक गावाच्या वतीनं एक मोठं आंदोलन करणार आहे आणि उपोषणाला सुद्धा बसणार आहे.
थोडक्यात या ठिकाणी
होत नाही आहे, काम रखडलेलं आहे. हे काम पूर्ण करायला पाहिजे. हा शेताचा बांधारासुद्धा पण यांनी केला नाही अजून बरोबर. हे लोकांच्या वावरातलं नुकसान उडालं नाही. शेत आमचं हे पेरं पेत शेत खराब केलं त्यांनी.
अनेक दिवसा.